ही जिल्हा परिषदेची निवडणूक नाही, 25-15 घ्या आणि काम करा ही निवडणूक नाही. ही निवडणूक महापालिकेची नाही की स्वायत्त संस्था आहे ही निवडणूक त्याची नाही. ही राज्याची निर्णय घेणारी विधानसभेची निवडणूक नाही. ही जगामध्ये आपल्या देशाचं अस्तित्व टिकवणारी निवडणूक आहे. माझ्या माहितीप्रमाणे 544 जागेवर उमेदवार हे स्मिताताई वाघ उमेदवार नाही, तिकडे रक्षाताई उमेदवार नाही. माझ्या माहितीप्रमाणे 544 जागेवर नरेंद्र दामोदर मोदी हे उमेदवार आहेत. आणि माझ्या माहितीप्रमाणे तुम्हाला जे मत द्यायचं आहे ते मत ना रक्षाताईला द्यायचं आहे ना मत ते स्मिताताईला द्यायचं आहे. तुम्हाला मत द्यायचंय ते मोदीला द्यायचं आहे. ज्याला बघितल्याबद्दल पाकिस्तानची सुद्धा चड्डी फाटते अशा माणसाला तुम्हाला मत द्यायचं आहे, ज्यांनी या देशाचं नाव लौकिक केलं, पुऱ्या जगाला त्यांनी दाखवून दिलं की भारत देश हा सगळ्या देशाच्या बरोबरीला येऊ शकतो. ज्यांनी या देशाला 5 क्रमांकावर आणलं, ज्यांचं स्वप्न आहे की या देशाला 5 वर्षानंतर 3 नंबरवर आणायचं आहे, आणि ज्यांचं स्वप्न आहे की 2047 साली या देशाला महासत्ता बनवायचं आहे, त्या मोदीजींना आपल्याला मत द्यायचं आहे. आणि माझ्या माहितीप्रमाणे कार्यकर्ता जर पेटला तर माझ्या माहितीप्रमाणे भगवा झेंडा फडकायला टाइम लागत नाही.